सतरा तारखेला काल सकाळी साडे दहा वाजता इसमनामे सुरेश हो न हा गाव वय वीस वर्ष त्यांना पोलीस स्टेशनला येऊन सांगितले की त्याचा जो मित्र आहे संजय बेहरा वय बावीस वर्ष हे दोघेही राहणार महापे त्यांनी स्वतः येऊन सांगितले की माझा जो मित्र आहे संजय बेहरा याला आम्ही सोळा तारखेला संध्याकाळी अठराशे वाजता बावकुळेश्वर धबधब्या मंदिराच्या पाठीमागे जो जंगलामध्ये जो धबधबा आहे त्या ठिकाणी गळ्यावरती कटरने मारून तो त्या ठिकाणी पडलेला आहे अशी हकीकत सांगितली तत्काळ आम्ही संबंध पोलीस अधिकारी आणि स्टाफ त्याच्यासोबत घटनास्थळी पाठवले त्या ठिकाणी जाऊन खात्री केली तर त्या ठिकाणी आम्हाला एक बॉडी मिळून आली आणि त्यानंतर त्याची ओळख पटवली असता तो संजय बेहराच होता राहणार त्याच्या नातेवाईकांना त्याबाबत माहिती देण्यात आली आणि त्यानंतर मग तत्काळ आम्ही फायर ब्रिगेड तसेच एप एस टीम घटनास्थळी बोलून पंचनामा केला आणि जंगलातून आम्ही ती बॉडी हॉस्पिटलला दाखल केली डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले आणि त्यानंतर त्या संबंध जो आरोपी आहे सुरेश कोनागा यांनी कबुली दिल्याप्रमाणे त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे मान्य न्यायालयाने ते त्याची तेवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे हे दोघंही दारुपित होते आणि दारू पिल्यानंतर बऱ्याचदा याच्यापूर्वी त्या दोघांमध्ये अफसा भांडण झालेले आहेत आणि त्याचा त्याच्या मनामध्ये राग होता आरोपीच्या त्या रागाच्या त्यामध्येच त्यांनी ते त्या दिवशी सोळा तारखेला दोघांमध्ये त्या धबधब्याच्या ठिकाणी भांडण झाले होते त्या रागातूनच त्यांनी कटर ते कटरनं त्याचा गळा चिरून हत्या केलेली आहे झारखंडचे आहेत जो आरोपी जो आहे तो क्वारीवरती मशीन ऑपरेटर म्हणून काम करतो आणि जो मयत आहे तो मजुरी करतो सध्या तरी अजूनपर्यंत माहिती उपलब्ध झालेली नाही